आणि त्यामध्ये काल रात्रीपासून त्यांना सलग फोन येत होते, मात्र त्याच्यापैकी फोन त्यांनी जे सकाळी तक्रार आली आहे त्यानुसार तुमच्यावर तो थेट आरोप होते. काय नेमकं उत्तर द्या. 70-80 फोन त्यांना आले होते त्या रात्री. काल रात्री
आणि प्रशासन कारवाई करत नव्हतं, आम्ही कारवाई करायला भाग पडलं कलेक्टरांना सांगून.
NCR दाखल केला त्यांनी याच्यामध्ये.
नाही, आपण जे सांगताय त्याबद्दल मला काही विशेष माहिती नाहीये, पण स्वाभाविकच आहे की विरोधक खोटे आरोप करणार, कारण त्यांना जनतेपर्यंत नेण्यासारखं खरंच काही नाहीये. 5 वर्षामध्ये भूलथापांच्या व्यतिरिक्त जनतेच्या हिताचं काहीच केलं नाही, त्यामुळे अशा गोष्टी अपेक्षित आहेत. आणि जर कुठे काही तक्रार झाली तर मग यंत्रणा जी आहे, इलेक्शन कमिशनचे संबंधित अधिकारी त्या बाबतीत चौकशी करून कारवाई करतील. तुम्ही फोनच्या बाबतीत काय म्हटलं?
पण यंत्रणा का
70-80 मिस कॉल त्यांना काल रात्रीपासून होते, याबद्दल नेमकं माहिती त्यांनी घेतली, सकाळी त्यांना त्याबद्दलची माहिती कळाली.
लोकांनी 3.5 तास पकडून ठेवली ती वाहन पैशाची आणि
तर काल रात्री 70-80 मिस कॉल.
नाही, आता नाही दोन
प्रशासन कारवाई करत नव्हतं. त्यांनी जेव्हा सकाळी कॉल केला तेव्हा ती कारवाई झाली असं त्यांचं म्हणणं.
नाही, आता ह्याच्यातच विरोधाभास दिसतोय. 70 मिस्ड कॉल, जनतेने याचा विचार करावा. जी व्यक्ती म्हणते की मी रोज एका फोनवर 500 कॉल घेतो आणि 3 फोनवरती म्हणजे 1500 कॉल, त्याचे जर 70 कॉल मिस होत असतील तर मग इतके दिवस आपल्याला नेमकं काय हा व्यक्ती सांगत होता त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे लोकांनी ठरवावं.